कृषी उत्पन्न बाजार समितीत एक ज्योती नावाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणचा आलू बोंडा भल्ला प्रसिद्ध आहे. ज्या टाइमले मला नाश्ता करायची अशी मयमय होते त्या टाइमले या ठिकाणचा नाश्ता करायला मी येत असतो. नाश्ता करायला आल्यावर मला बाजार समितीचे सन्मान्य संचालक अमोलभाऊ बोरेकार भेटले. अमोलभाऊ बोरेकार सन्मान्य संचालक आहे. याशिवाय सावळी दातोरा ग्रामपंचायतच्या सरपंच सौभाग्यवती कविताताई बोरेकार याचे असणारे पती आहेत. अमोलभाऊ Gavran ninety स्वागत आहे. सावळीत सरपंच पतीचं पतिराज चालू असा तुमच्या सरकारी पण आरोप होऊन राहिला.
प्रवीण भाऊ, मी माझी पत्नी सरपंच आहे, त्यापूर्वी ते सभापती होती. मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे आणि पतिराज कशाला म्हणतात हे मला आजपर्यंत समजलेलं नाही आहे. पतिराजाचा अर्थ असा व्हायला पाहिजे, मी काही त्या ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या खुर्चीवर जाऊन बसत नाही, कोणत्याही मासिक मिटिंगमध्ये काही मी घेत नाही. जे सरपंचाचे काम असतात, जे सरपंचाला शासकीय काम करायला लागते सरपंचच करते. परंतु आपणास एक गोष्ट सांगू इच्छितो की मी एका राष्ट्रीय पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे आणि जे आज माझी पत्नी सरपंच आहे ते मी मी माझ्या पॅनलचा प्रमुख आहे गावात. त्यामुळे प्रत्येक गावातला व्यक्ती माझ्याकडे कामासाठी निमित्ताने येते आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंचाच्या पतीने जाऊन असा कुठं कोणता कायदा लिहिलेला नाही. मलाही मी एक सावळी दातुराचा नागरिक आहे आणि मलाही तेवढा अधिकार आहे. लोकांच्या आलेल्या समस्या तिथपर्यंत नेणे हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी ग्रामपंचायतमध्ये जातो. असा कोणताच पतिराज या कामानं मी राहत नाही आणि हा जो आरोप आहे हा सरासर चुकीचा आहे आणि जे आरोप करते आहेत त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज नाही आहे, म्हणून ते नेहमी नेहमी ते आरोप लावत असतात.
नाही नाही, <clears throat> तुमच्यावर तर पतिराजचा आरोप होऊन राहिला, दुसरा आरोप तो तुमच्यावर गुंडाराजचा बी होऊन राहिला. आरोप करते तर असं म्हणणं आहे की तुमच्या सोयऱ्याने दिले दोन म्हणते त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला हल्ला केला तुम्ही तर पतिराज तर आहेच आहे, गुंडाराजही सावळी दातुऱ्यात चालू केलाय.
आम्ही जर असे गुंडेराज केले असते तर आज आम्ही या पदावर पोहोचलो नसतो. गावातल्या सर्व लोकांना माहित आहे अमोल बोरेकर काय आहे म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ज्या आरोपकर्त्यांनी तो आरोप लावला की हमला झाला, तर तो हमला नव्हता. तो माझ्या परिवारातला कोणताच व्यक्ती या ग्रामपंचायतमध्ये येत नाही, हस्तक्षेप करत नाही, त्यांना काही त्या राजकारणाशी जास्त घेणं देणं नाही आहे. परंतु तुम्हाला सांगतो की एक आमचे काका आहेत कैलासरावजी बोरेकर, त्यांचं आणि तिथल्या अरविंद माणिकराव गावंडे यांच्या घरा संबंधित एक केस कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्या कोर्टमध्ये प्रलंबित आहे आणि त्यांनी घरकुलचा प्रस्ताव टाकला होता. मग तो जो आहे निलेश पिंट्या आखरे, त्यांनी ते ते आणली फाईल, त्याची फाईल होती घरकुलची. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला त्यात एक सांगू इच्छितो की त्यांची जी पत्नी आहे अरविंद गाय गावंडे यांची, ते पत्नी आपल्या प्रताप अभ्यंकर यांच्या शाळेवर सतरा हजार रुपये महिन्यानं त्यांना वीस टक्केमध्ये पगार चालू आहे. आणि ग्रामपंचायतचा किंवा रमाई आवास योजनेचा नियम काय आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार रुपये आहे त्यांना आपण घरकुल देऊ शकतो. त्यांचं ऑलरेडी उत्पन्न हे दोन लाख वीस हजाराचं होते आणि तो तक्रार करता तिथं सरपंचांना सही का नाही मारली या फाईलवर? मला एक सांगा, माझी पत्नी त्या ज्यांचा ज्यांचं ज्याच्या घरात सरकारी नोकरी आहे त्याला आपण घरकुलचा लाभ देऊ शकतो का? त्यामुळे माझ्या पत्नीने तिच्यावर सही मारली नाही, कारण हेच लोक उद्या आरोप करतात. त्यामुळे तिने सही मारली नाही तर हा तिथं जाऊन आमच्या कर्मचारी आहे सुनील भाऊ बर्दे, त्यांना तुम्ही विचारू शकता सरपंचाने याच्यावर सही का नाही मारली, याचा मला उत्तर द्या, असं त्यांना प्रश्न केला. त्याच्यावर सरपंचानं सही का नाही मारली त्याचं कारण मी तुम्हाला आताच सांगितलं, तुम्ही ऑलरेडी त्याची माहिती घेऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा माझ्या परिवाराला माहीत झालं की बा हा वैयक्तिक एक विषय आमचे घेऊन राहिला परिवाराचे, की काकाचा आणि त्यांचा कोर्ट मॅटर चालू आहे, कोर्टात ते केस चालू आहे घरकुल संबंधात. तर जेव्हा आमचे काका तिच्या त्याचं त्याच्या भावाचं तिथं हॉटेल आहे आपल्या स्टॉपवर, जर त्याला मारायचाच विषय असता तर आम्ही त्याच्या तिच्या हॉटेलवर नसतो गेलो, आम्ही त्याला बाहेर कुठेही पकडू शकलो असतो आणि आम्ही मारू शकलो असतो. परंतु तो मारण्याचा विषयच नाही आहे. आमचे काका तिथं गेले, काकांनी महेश काका आमचे, त्यांनी त्याला बोलावलं, त्याला समजावायचा प्रयत्न केला की तू ग्रामपंचायतचा काय विषय तू चालू दे, कोणते उपोषण करायचे आहे, पण हा आमचा वैयक्तिक विषय तू याच्यात का बोलला? एवढा काकाने विचारला, तो काकासोबत ठरवायला लागला. माझे काका त्याच्यापेक्षा फार मोठं वयानं आहेत, तुम्ही त्यांची गावात रेप्युटेशन पाहू शकता. तर तिथं त्याला मारलंच नाही. आणि अशा आणि जो तक्रारदार आहे तो किती फ्रॉड आहे याचे मी सर्व पुरावे जमा करत आहो. आणि काकांनी त्याला बोलावून सांगितलं की बा पिंट्या तू अशा गोष्टी करू नको, आमच्या परिवाराचा म्हणजे आपला जो वैयक्तिक विषय तो नको घेऊ, तू ग्रामपंचायत उपोषण करायचं आहे, तुला काय करायचं आहे तू कर. उलटा तोच काकावर गरम होत राहिला होता, जोरजोरानं बोलत होता. तिथं माझे भाऊ होते आणि सात आठ लोकांचा विषयच नाही आहे. जेव्हा असं इथून माहीत पडलं की त्या संग वादविवाद, तेव्हा माझ्या घरचे माझे भाऊ तिथं गेले आणि एका माणसाला मारायला आठ जणांची आवश्यकता नसते. आणि तो तिथं रिपोर्ट दिला, खरी ॲक्च्युली हे आहे, पण त्यानं तिथं जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पहिले ही जबानी दिली, तुम्ही माहिती काढू शकता पोलीस स्टेशनमध्ये जी घटना घडली. नंतर त्यानं त्याचं बयान बदलवलं, ते बयान असं दिलं की बा मी उपोषण केलं म्हणून यांनी मला मारलं.
तर अमोल भाऊ, एक तुमच्यावर लय मोठा आरोप होऊन राहिला, पुऱ्या तालुक्यात जिल्ह्यात एक आहे की पन्नास लाख रुपयाचा शिवतीर्थ लेगन्सी लेआउट मध्ये जे पंच्याण्णव पाचशे कामं केले, राजो पन्नास लाख रुपये हे काय इतक्या एवढा मोठा भ्रष्टाचार जो लोकप्रतिनिधी आहे तुम्ही, हे शोभलं का तुम्हाला?
पहिली मेन गोष्ट तर दोन हजार बावीस मध्ये ते जे लेआउट आहे ते अधिकृत ग्रामपंचायतमध्ये त्याचं रेकॉर्डवर ते ओढलेलं आहे. आणि कोणतंही लेआउट असो की कोणतंही गाव असो, गावठाण असो, जेव्हा ग्रामपंचायतच्या रेकॉर्डवर चढले असते त्याची नंतरची जी असते म्हणजे आपण त्याला डेव्हलपमेंट म्हणू, जो विकास काम करायचे असते ग्रामपंचायत जबाबदारी असते. किंवा मग त्याच्यात रस्ते होते नव्हते तर हे आमच्या पूर्वीच्या सरपंचांनाच ते लेआउट ग्रामपंचायतला ओढायला नाही पाहिजे होतं, सगळ्या सुखसुविधा निर्माण करायला करून घ्यायला पाहिजे होत्या. परंतु जेव्हा एक वेळा ते लेआउट आपल्या ग्रामपंचायतला हँडओव्हर होते किंवा आपण हँडओव्हर करून घेतो, ते माझ्या पूर्वीच्या सरपंच यांनी केलेलं आहे. म्हणून त्याच्यानंतर तेवीस सव्वीस एक दोन हजार तेवीसची जेव्हा ग्रामसभा आली होती आणि दहा एक दोन हजार तेवीसला माझी मिसेस सरपंच बनली, त्याच्यानंतर ते ग्रामसभा तहकूब झाली. त्यानंतर ते ग्रामसभा सहा दोन दोन हजार तेवीसला घेण्यात आली. तेव्हा तिथं काही तुम्हाला अधिक प्रवीण भाऊ सांगतो की स्पेसिफिक कोणता तिथं भ्रष्टाचार झालेला नाही आहे, सर्व काम हा नियमबाह्य झालेला आहे. आणि तुम्हाला सांगतो कोणत्याही विकास कामासाठी आम्ही रोखू शकत नाही, तसा ठराव आमच्या ग्रामपंचायत झाला की विकास कामं आपण रोखवायचे नाही. आणि जसा तो तो विषय आला, तिथचे जे प्लॅट धारक आहेत किंवा तिथचे जे ज्यांचे जे प्लॉट आहेत त्यांचे तेव्हाच्या आमदार साहेबासोबत यांच्यासोबत संबंध असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली की तुम्ही ग्रामपंचायतमधून आम्हाला ठराव आणून द्या, आम्ही तुमचे कामं करून देतो. त्या हिशोबानं फक्त आपण ठराव घेतला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो की ठराव फक्त दोन कामाचा नाही घेतला गेला, ठराव सहा कामाचा घेतला गेला. त्याच्यातले दोन काम गावात झालेले आहे, दोन कामं पाच कामं झाले, एक काम प्रस्तावित आहे, ते आता बॅन होतं म्हणून पंच्याण्णव पाचच्या कामावर ते आता आठ पंधरा दिवस किंवा पुढच्या महिन्यात ते काम चालू नाही. म्हणून बाई फक्त त्या लेआउटमध्येच रस्ते झाले पाहिजे त्याच्यासाठी असा स्पेशल ठराव घेतला असं काहीच नाही आहे. नियमानं ठराव घेतला गेलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी तक्रार त्यांना तक्रार केली होती ग्रामपंचायत, त्याच्यात आमची चौकशी झालेली आहे. चौकशीमध्ये फक्त दोन मुद्दे आलेले आहे की बा वेळेवर येणाऱ्या विषयात विषय घ्यायला नाही पाहिजे होता, आणि दुसरा होता की बा लिंगाळे साहेबांची आचारसंहिता होती. तर तुमच्या माहितीत सांगतो, मी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटहून त्याची पूर्ण माहिती घेतली तर लिंगाळे साहेबांची आचारसंहिता आहे चार दोन दोन हजार तेवीसला खतम झाली होती. ठराव सहा तारखेचा आहे, म्हणून त्यात आचारसंहितेचा कोणता प्रश्न येत नाही. दुसरा राहिला वेळेवर येणारा विषय आहे, तर तुमच्या माहितीत सांगतो सरपंच बसायला पंधरा ते वीसच दिवस झाले होते. कदाचित असं असतंय की वेळेवर येणारा विषय तर सचिवांना त्यांना सांगायला पाहिजे होतं. सचिव साहेबांना त्याबद्दल काही त्यांनी माहिती दिली नाही आणि त्यांचं काही कोणत्या प्रकारचं ग्रामपंचायत अधिनियमाचं काही ट्रेनिंग झालेलं नव्हतं, तरी वेळेवर येणारा विषय नाही. आणि ते काम विकास कामाचं आहे. कोणत्याच प्रकारची कोणती आम्ही बिअर बारची म्हणा किंवा कोणत्या जे जे वैयक्तिक आपण म्हणू पेट्रोल पंप म्हणा याची एनओसी दिली नाही, विकास कामाची एनओसी दिली आहे. आणि सर्व काम रितसर बीएनसी मार्फत आणि तहसील मार्फत हे काम नियमानं झालेलं आहे आणि हँडओव्हर झाला. त्याच्यात भ्रष्टाचार होण्याचा काय विषय आला? फक्त विरोधकांना विरोध करायचा आहे. गेल्या दोन वर्षात सावली दातुराचा भरपूर प्रमाणात विकास चालू आहे, ते माझ्या विरोधकाला ते पचत नाही. गेल्या वीस वर्षापासून त्यांची सत्ता होती, ते सत्ता मी उलथून पाडली, त्याच्यामुळे त्यांचे जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून काळ्या करणं चालू आहे. गेल्या अकरा वर्षापासून मी विरोधात होतो. जर मी अशा गावात काळ्या केल्या असत्या तर माझ्या गावाचा एवढा विकास झाला नाही. आम्ही विकास करणारे लोक आहोत, आम्ही गाव भकास करणारे नाही आहोत. आणि जे लोक माझ्यावर आरोप लावून राहिले किंवा जो तक्रार करता आहे तो तक्रार करतानाच एक प्लस चार चार फायनान्स कंपनीला गहाण केले आहे, त्याची मी रितसर माहिती काढून आलो.
एक मिनिट एक मिनिट तुम्ही सध्या काय सांगितलं की तक्रार करता याच्या आधी बोलताना तुम्ही फॉल्टी शब्द वापरला आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं की एकच असेट असेट म्हणजे मालमत्ता चार ठिकाणी त्यानं बिअर केली आहे. तर हे नेमकं प्रकरण काय आणि याच्या व्यतिरिक्त त्याच्यावर तुम्ही बोलताना पहिले सांगितलं याच्यावर अजूनही काही तितंबे गुन्हे दाखल आहेत, हे काय नेमकं मॅटर आहे?
तीनशे सहा गुन्हा दाखल आहे मरण्यास प्रवृत्त केलं म्हणून.
हा
एक व्यक्ती फाशी घेऊन मेला होता, राजू खडसे म्हणून होते, बाळासाहेब खडसेचे भाऊ, त्यांचाही गुन्हा दाखल आहे.
कोणाचा? हा हा
एक सिसट म्हणून शिक्षक आहे, त्यांचाही गुन्हा दाखल आहे. एक अनघा सोसायटी आहे खंडेलवाल, हा आदित्य अनघा, आणि त्याच्यानंतर तुमचं खंडेलवाल चिटफंड, त्याच्यानंतर अशा अनेक मी तुम्हाला माझ्याजवळ मी पूर्ण पुरावे गोळा करून राहिलो, सर्व काढणार आहोत.
आदित्य अनघा. हा
आणि हा माणूस जो आहे स्वतः हा हाच एक किती समाजसेवक आहे हे लोकांना माझ्या गावातल्या पूर्ण माहीत आहे. आपणच किती लोकांना फसवणूक केली आहे त्याची मी पूर्ण रितसर माहिती घेईन. पुढे भविष्यात आपल्याला त्याची माहिती देईन, कारण अजून ते माझ्या हातात अधिकृत यायचे आहे. मी माहिती पूर्ण काढली पण अधिकृत कागद माझ्या हाती यायचा आहे. तो आल्यानंतर निश्चितपणे तक्रार कर्त्यावर किती गुन्हे दाखल आहेत आणि ते किती आहेत हे तुम्हाला निश्चितपणे मी सांगणार.
तर हे होते सन्मान्य बाजार समिती संचालक अमोलभाऊ बोरेकार. याशिवाय सन्मान्य सरपंच जे आहेत कविताताई बोरेकार, त्याचे घरधनी अमोलभाऊ बोरेकार याच्यासोबत मुलाखत घेऊन एकदम सरकटीपर मी या ठिकाणी आलू बोंडा खायला आलतो. योगायोगाने हे भेटले, म्या मतलब संधी सोडायला पुरत नाही. एक दुसरी गोष्ट, मी आज हे जे प्रश्न विचारले त्यानं सरकेटीपर त्याची उत्तर दिले. याचं असं म्हणणं आहे की नुसतं एका शिवतीर्थ लेआउटच्या विकास कामाबद्दलच परिचय दिले नाही, याशिवाय आणखी सहा कामात विरोधक आहे आणि बोलताना जे आरोप करतात त्याच्यावर यानं विविध प्रकारचे आरोप लावले. तीनशे सहा सारखे चारशे वीस जे जुने भादवी आहेत त्याच्यानुसार येणं काही गुन्हे आहेत, याच्यावर त्याची काय प्रतिक्रिया हे तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये ऐकायला भेटेल. पण जे काय बोलले सन्माननीय संचालक अमोल बोरेकार बोलले आणि या प्रकरणात पन्नास लाखाची असणारी अफरातफर यात पुढे अजून काय होते हा येणारा टाइम भेट सांगेल. पण तर लोक तुम्ही Gavran ninety पाहत राहा, पुऱ्या तालुक्यातला ओरिजिनल उकीर तुम्हाला एकाच ठिकाणी ऐकायला आणि पाहायला भेटणार आहे.